तालिबानी मंत्र्यांच्या भारतातील जेंडर बायस विरोधात राष्ट्रवादी आक्रमक. अफगाणिस्तानमधील तालिबानी सरकारच्या परराष्ट्र मंत्र्यांची नवी दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत महिला पत्रकारांना प्रवेश नाकारण्यात आला. अफगाणिस्तानात महिलांना कुठे स्थान नाही, तीच कृती भारतात तालिबानींनी केली असताना भाजप सरकार याबाबत मूग गिळून गप्प बसले आहेत. तालिबानी प्रवृत्तीला खतपाणी घालण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शनं केली. दरम्यान या घटनेचा निषेध करून भारताचा तालिबान करण्याचा सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न असल्याचा आरोप ठाणे शहर महिला अध्यक्षा सुजाता घाग यांनी केलाय. तर तालिबानी मनुवादी विचारांचा पुरस्कार करणाऱ्या भाजप सरकार विरोधात सर्व महिलांनी लढा उभारायला हवा असं आवाहन प्रदेश प्रवक्ता रचना वैद्य यांनी यावेळी केलं. अफगाणिस्तानमध्ये सध्या तालिबानचं सरकार असून महिलांवर अनेक निर्बंध लादण्यात आले आहेत. याच तालिबान सरकारमध्ये परराष्ट्र मंत्री असलेले आमिर खान मुत्तकी भारत दौऱ्यावर आहेत. त्यांनी नुकतीच भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची भेट घेतली. या भेटीनंतर दिल्लीतील अफगाणिस्तानच्या दूतावासात त्यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेला एकाही महिला पत्रकाराला उपस्थित राहण्याची परवानगी देण्यात आली नाही. या घटनेबाबत केंद्र सरकारनं आक्षेप न नोंदवता आपणास या पत्रकार परिषदेची माहिती नव्हती असं सांगून हात झटकलेत. याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या महिला अध्यक्षा सुजाता घाग आणि कार्याध्यक्षा साबिया मेमन यांच्या नेतृत्वाखाली ही निदर्शनं करण्यात आली. यावेळी महिला कार्यकर्त्यांनी तालिबान मुर्दाबाद, तालिबानला घाबरलो कोण, छप्पन्न इंचवाल्यांशिवाय दुसरं कोण, हा देश जिजाऊ सावित्रींचा, चालणार नाही कायदा मनूचा अशा अनेक घोषणा दिल्या.
रविवारी पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये महिलांना डावललं गेलं, पण रविवारच्या पत्रकार परिषदेत पुन्हा आमंत्रित करण्यात आलं. कसं बघताय?
शुक्रवारी जी पहिली पत्रकार परिषद तालिबानी परराष्ट्रीय मंत्री मुत्तकी यांनी घेतली, त्या पत्रकार परिषदेत जेव्हा महिला पत्रकारांना निमंत्रण नाही दिलं गेलं किंवा त्यांना त्या पत्रकार परिषदेत सामील करून नाही घेतलं, त्याच दिवशी हे जे भाजप सरकार आहे त्यांनी महिलांचा अपमान केलेला आहे. त्याच्यानंतरची जी दुसरी प्रेस कॉन्फरन्स घेतली ती म्हणजे काय आहे, पहिले तुम्हीच जखम द्या आणि मग त्याच्यावर मलमपट्टी पण तुम्हीच करा, तो प्रकार आहे. आणि ते करायला हे बीजेपी सरकार नेहमीच पुढे असतं.
जी पहिली पत्रकार परिषद झाली आपल्या भारत भूमीमध्ये झाली, त्या पत्रकार परिषदेला जेव्हा महिलांना डावललं गेलं त्या दिवशी आपल्या सरकारनी तिकडे भूमिका घेऊन ती पत्रकार परिषद रद्द करायला हवी होती, पण तसं काही करण्यात नाही आलं. एक शब्द देखील उच्चारला गेला नाही त्या दिवशी. म्हणजेच काय, तर हे सरकार हे महिला द्वेषी आहे, महिलांचा तिरस्कार करणारं आहे. महिलांना जो आमच्या संविधानाने समान अधिकार दिला आहे त्या संविधानाचा अपमान करणारं हे भाजप सरकार आहे. लोकशाहीची कुठेतरी गळचेपी होत आहे. त्यांच्या प्रत्येक कृत्यातनं हे दिसून येतंय की हे जे सरकार आहे ते मनुवादी वृत्तीचं आहे. मी माझ्या सगळ्या माता भगिनी मैत्रिणींना हे सांगू इच्छिते की त्या दिवशी त्या होत्या, उद्या आपण असू. आत्ता जर ह्या वृत्ती विरोधात आपण एकवटलो नाही, सगळ्या महिलांनी ह्याच्या विरोधात आवाज उचलला नाही, तर पुढे येणारे दिवस आपल्यासाठी अतिशय बिकट असतील.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील लाखो तरुणांना कायमस्वरूपी रोजगाराची आशा दाखवली होती. मात्र अकरा महिने प्रशिक्षणार्थी म्हणून काम करूनही या सुशिक्षित युवकांना सरकारनं वाऱ्यावर सोडलं. मागील काही महिन्यात तेरा आंदोलनं करूनही सरकारनं दखल घेतली नसल्यामुळे संतप्त प्रशिक्षणार्थींनी काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गावीच ठाण्यात धडक दिली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकनाथ मामा आम्हाला न्याय द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. आठ दिवसात ठोस निर्णय न घेतल्यास सरकारलाही दिवाळी साजरी करू देणार नाही असा इशारा या आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. सरकारनं पुन्हा शब्द पाळला नाही तर दिवाळी काळी करणाऱ्या सरकारलाही दिवाळी साजरी करू देणार नाही असा इशारा संघटनेनं दिलाय. या आंदोलनात सांगलीचे तुकाराम बाबा महाराज, संघटनेचे प्रकाश साबळे, ठाणे जिल्हाध्यक्ष निखिल म्हात्रे, मुंबई जिल्हाध्यक्ष काजल बुट्टे, लातूरचे अनिकेत मांदळे, जालना जिल्हाध्यक्ष सुखदेव भिसे यांच्यासह राज्यभरातील हजारो प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेनंतर युवांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजना सुरू केली. या अंतर्गत दहा लाख तरुणांना शैक्षणिक पात्रतेनुसार प्रति महिना सहा ते दहा हजार रुपये मानधन आणि सेवेत कायम करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र अकरा महिन्यांच्या कालावधीनंतर शासनानं कोणताही ठोस निर्णय न घेतल्यानं सुमारे एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षित युवक आज पुन्हा बेरोजगार झालेत. आम्हाला फसवले, आमचं भविष्य अंधारात टाकलं असा आरोप करत या प्रशिक्षणार्थींनी ठाण्यात आंदोलन पेटवलं. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष बालाजी पाटील चाकूरकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडलं. आंदोलनकर्त्यांनी कायमस्वरूपी नोकरी, मानधनात दुप्पट वाढ आणि रोजगार हमी कायदा करण्याच्या मागण्या केल्या. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिष्टमंडळाशी चर्चा करून या विषयावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी समन्वय साधून आठ दिवसात निर्णय घेऊ असं आश्वासन दिल्याची माहिती चाकूरकर यांनी दिली आहे. चित्रफीत पाहिल्यानंतर पूर्वीच्या ठाणे शहराची आठवण झाली. पूर्वीचं ठाणे शहर आनंद देणारं होतं, परंतु आता कंत्राटदारांचं झालं आहे अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. तसंच ठाण्यातील वाहतूक कोंडी आणि भ्रष्ट कारभार यांनी ठाण्याचा श्वास रोखल्याचा टोलाही त्यांनी लगावलाय. राम गणेश गडकरी रंगायतन येथे शनिवारी अनंत तरे यांच्यावरील अनंत आकाश या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभात ते बोलत होते. माझा वेग मंदावणारा अजून जन्माला यायचा आहे अशा शब्दात त्यांनी ठाण्यातील कोंडीवर नाराजी व्यक्त केली. आनंद दिघे आणि अनंत तरे यांच्यासारखे राजहंस शिवसेनेत असते तर आज कावळे फडफडले नसते अशा शब्दात त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासह बंडखोरांवर निशाणा साधला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत तरे यांनी शिंदेबद्दल हा भविष्यात दगा देईल असं भाकीत केलं होतं, ते आज खरं ठरलं असंही त्यांनी सांगितलं.
ठाणे मुंबई महापालिका लुटून खाल्ली असून ठाण्याच्या विकासाचा पैसा कुठे गेला असा प्रश्न त्यांनी उपस्थित करत सोमवारी होणाऱ्या मोर्चात महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील सहभागी असल्याचं पुन्हा नमूद केलं. दरम्यान सध्या सर्व आयुधे काढून घेतली असली तरी येत्या दिवाळीत महिषासुराचा वध करून ज्यांनी शिवसेना आईचा घात केला त्यांनाही तसंच फळ मिळेल. सत्ता मिळवल्यानंतर आई एकविरा देवीच्या दर्शनाला येण्याचं आश्वासनही त्यांनी ठाणेकरांना दिले. तेव्हा काही जण प्रामाणिक निष्ठेने सांगत होते, परंतु आपल्याभोवती निष्ठेचे मुखवटे लावलेल्यांनी इतका वेढा घातला होता की त्यात निष्ठावान दिसलेच नाहीत. माझं चुकलं तेव्हाच अनंत तरे यांचं ऐकलं असतं तर आज पश्चाताप झाला नसता, अशी कबुली उद्धव ठाकरे यांनी यावेळी दिली.